आहे, परंतु महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं सातत्यानं आम्ही सत्ता स्थापन करतोय असा दावा जो आहे तो त्यांच्याकडनं केला जातोय आणि 160+ महाविकास आघाडी राज्यात सत्ता स्थापनेचा दावा करून येणार आहे असं म्हणतात.
काय वाटतं तुम्हाला?
राज्यामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्ष मिळून आम्ही निवडणुका लढलो. या निवडणुकीमध्ये लोकसभेचं जे वातावरण होतं त्याच्या एकदम वेगळं वातावरण या निवडणुकीमध्ये होतं, कारण लोकसभेमध्ये काँग्रेसने एक नेरेटिव्ह सेट केला आणि त्याचं उत्तर आम्हाला द्यावं लागलं. परंतु या निवडणुकीमध्ये त्यांनी नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, कुठल्याही प्रकारचा नेरेटिव्ह नव्हता आणि त्यामुळं मनमोकळेपणानं लोकांनी या निवडणुकीत मतदान केलं आणि आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी आणि आमचे मित्रपक्ष मिळून संपूर्ण बहुमतामध्ये आम्ही या ठिकाणी येऊ आणि सरकार स्थापन करू असा आम्हाला संपूर्ण विश्वास आहे.
सर, महाविकास आघाडीकडून बैठक चालू आहे, तशीच भाजपची सुद्धा बैठक दिसली. अशी माहिती समोर येते की बंडखोर आणि अपक्षांशी सुद्धा तुमच्याकडून संपर्क साधला जाईल. काय आजच्या बैठकीत चर्चा होती?
पहिला मुद्दा असा आहे की आम्हाला पूर्ण बहुमत मिळत असेल तर आम्हाला कोणाशी संपर्क साधण्याची गरज नाही, परंतु आम्हाला बहुमत मिळाल्याच्या नंतरही जर कोणी आम्हाला येऊन भेटत असेल, एखाद दोन अपक्ष कोणी, तर काय आम्ही त्याचा स्वीकार करू, परंतु आम्ही पूर्णपणानं बहुमतात देणार आहे.
आजच्या बैठकीत एकंदरीत काय चर्चा होती? काय?
असं आहे, बैठकीमध्ये आता इलेक्शननंतर सगळे नेते एकत्र बसून काहीतरी चर्चा इलेक्शनच्या संदर्भात होत असती, परंतु पूर्ण बहुमतात आम्ही येतोय, आम्हाला कोणाशीही संपर्क साधण्याची गरज नाही.
हां
परंतु काही अपक्षांना जर असं वाटलं तर ते आमच्यासोबत येऊ शकतात, आम्ही काही त्याचा नकार देणार नाही.
उद्या
सर, पण बंडखोर जरी जे तुमचे आहेत त्यांना तुम्ही पुन्हा सोबत घेणार का? तुमच्यासोबत तुम्ही एकदा पुन्हा गद्दारी करून ते.
असं आहे, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, इथं पहिला मुद्दा आपण स्पष्ट करू की भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाला पूर्णपणानं बहुमत मिळणार आहे, त्यामुळं बंडखोर हा विषय आमचं सरकार स्थापन झाल्याच्या नंतरचा आहे. परंतु जर कोणी बंडखोर निवडून आला असेल किंवा अपक्ष निवडून आला असेल आणि ते जर का भारतीय जनता पक्षाला किंवा आमच्या सरकारला पाठिंबा देत असेल तर आम्हाला आनंद आहे.
हां, पण संजय राऊत बोलतायत की तुम्हाला खूप घाई झालेली आहे भाजपला आणि घाईघाईमध्ये तुम्ही अदानीला सुद्धा मुख्यमंत्री करू शकता.
हे बघा, संजय राऊताला सकाळी 9 वाजता काहीतरी बोलल्याशिवाय आणि तुम्ही त्यांच्याकडून काहीतरी काढल्याशिवाय ते जेवणच करत नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याला फार गांभीर्यानं तुम्ही घेऊ नका. हे बोलणं काही राजकीय परिपक्वतेचं लक्षण नाही आहे की अदानीला मुख्यमंत्री करसाल, त्यामुळे आता त्याच्यापेक्षा जास्त बोलणं चुकीचं आहे.
उद्याच्या निकालानंतर कुणाला जेवण,
सर, तुमचा अंदाज नेमका किती आहे? तुमचा अंदाज किती आहे? महाविकास आघाडी म्हणताय आमचा मुख्यमंत्री बनेल, तुमचा
भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष पूर्ण बहुमत आमचं येणार आहे आणि सरकार आम्ही स्थापन करणार आहे.
उद्याचं जेवण कुणाला जाणार, उद्याच्या निकालानंतर कुणाला जेवण जाणार नाही असं वाटतं?
नाही, असं आहे की आमचा निकाल कोणाला चांगला वाटेल कोणाला वाईट वाटेल, परंतु आमच्यासाठी आणि या राज्यातल्या जनतेसाठी निकाल हा चांगला असणार आहे.
सर, निवडणूक आयोगाने मतदानाच्या टक्क्याच्या संदर्भात कुठेतरी गफलत केलेली आहे.
वाढलेल्या मतदानाचा टक्काचा फायदा होईल का?
65.2% 24 ज्यावेळेस मतदान संपल्यानंतर त्यांनी आकडेवारी दिलेली होती आणि त्यानंतर आज ते आकडेवारी देताना 66.3ची आकडेवारी देतात, 1.3ची आकडेवारी.
असं आहे, निवडणुकीची आकडेवारी निवडणूक आयोगानं दर तासाला, दर 2 तासाला, दर 3 तासाला जाहीर केली आहे आणि सगळं कलेक्ट होत होत शेवटी जेव्हा आकडा येतो त्यामध्ये खालीवर आकडे होत असतात. मला असं वाटतं हा निवडणूक आयोगाचा विषय, हा आमचा विषय नाही आहे.
पण वाढलेल्या मतदानाचा टक्काचा फायदा होईल असं वाटतंय का?
विरोधी पक्ष याच्यावरतूनच आक्षेप घेतात आहेत.
वाढलेल्या मतदानाचा जो टक्का आहे तो प्रामुख्यानं महिलांचं मतदान वाढलेलं आहे आणि लाडकी बहिणा ह्या ज्या काही आहेत ह्या संपूर्णपणानं आमच्या महायुतीला पडलेल्या आहेत.
पण यावेळेस
सर, संत
सर, हिंदी में भी।
मराठवाडा, विदर्भ इकडे कुठल्याच पद्धतीचा फटका पडणार नाही असं म्हणायचं का?
एक्झिट पोलमध्ये असं दिसतंय की विदर्भ मराठवाड्यात फार नुकसान भाजपला होत नाही असं दिसतंय.
मराठवाडा विदर्भामध्ये गेम चेंजर दिसेल का भाजप यावेळी पुन्हा?
असं आहे, भारतीय जनता पार्टीला ना मराठवाड्यात नुकसान आहे, ना विदर्भात नुकसान आहे, ना उत्तर Maharashtra त नुकसान आहे, ना पश्चिम Maharashtra, कोकण, मुंबईसह कुठेही भारतीय जनता पार्टीला नुकसान झालेलं नाही. उलट लोकसभेपेक्षा कितीतरी परिस्थिती आत्ता यावेळेस सुधारलेली आहे.
सर
परंतु एकनाथ शिंदेचे आमदार म्हणतात आहेत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल असं ते म्हणतात आहेत. जर ते शरद पवारांबरोबर गेले तर.
असं आहे, त्यांचे नेते एकनाथ शिंदे हे पूर्णपणानं भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या सोबत आहे आणि त्यांच्या बोलण्यामध्ये काहीही चुकीचं नाही की शिंदे काय निर्णय घेणार आहेत त्यांना माहिती आहे की ते भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि NCP बरोबरच राहणार आहे आणि त्यामुळे जो मुख्यमंत्र्याचा निर्णय तो त्यांचा निर्णय आहे.
चालेल सर, हिंदी.
सर, एक बार हिंदी में भी बता दीजिए, कुछ हो रही है उनके बारे में क्या कहेंगे?
मुझे ऐसा लगता है कि भारतीय जनता पार्टी और हमारे जो अलायंस पार्टी है, हमारी पूरी बहुमत से सरकार आने वाली है. हम सरकार स्थापन करेंगे और उसके बाद अगर कोई इंडिपेंडेंट कैंडिडेट आकर हम लोगों को समर्थन देता है तो ज़रूर उसका समर्थन हम लेंगे.
सर, बैठक में कोई रणनीति तैयार की गई है क्या? क्या बातचीत हुई?
ये देखिए, बैठक में सरकार हमारी स्थापन हो रही है और बहुमत की सरकार आने वाली है. इसके सिवा और क्या चर्चा हो सकती है मीटिंग में? हम सरकार स्थापन करने जा रहे हैं.
महाविकास आघाड़ी में अभी से जो साधने की कोशिश है निर्दलीय प्रत्याशियों को, वो शुरू हो गई है. बताया जा रहा है होटल अरेंजमेंट और ये सब भी होने लगे.
जिनको जिनको अपनी सरकार नहीं आएगी ऐसा लगता, वो एक दूसरे को फ़ोन कर रहे हैं. हमने तो बैठकर ये चर्चा की कि भारतीय जनता पार्टी की सरकार आ रही है, हम सरकार बनाएंगे. अगर सरकार बनने के बाद कोई अगर इंडिपेंडेंट आकर हमसे मिलता है तो ज़रूर उसकी मदद लेंगे.
सर, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा निकालाच्या 12 तासानंतर लगेच जाहीर केला जाईल असं वडेट्टीवार म्हणतायत.
असं आहे, महायुतीचा चेहरा हा आमची भारतीय जनता पार्टी आणि आमचे मित्र पक्ष बसून विधिमंडळ पक्षाचे नेते निवडतील.
महायुतीचा चेहरा कधी जाहीर होईल?
त्यात आमच्या नेत्यांची बैठक होईल आणि बैठकीनंतर आमचा नेता निवडला जाईल.
सर, प्रकाश आंबेडकर म्हणतात आहेत की जो पक्ष आता सत्तेत जाईल आम्ही त्यांच्यासोबत राहू. मग भाजप प्रकाश आंबेडकरांना जर सत्तेत आली भाजप तर सोबत घेईल का?
सोबत घेणार
काही बोलणं झालं?
त्यांच्याशी काही बोलणं होत आहे का तुमचं?
असं आहे आणि असं ते म्हणले, आता त्यांची भूमिका काय राहील तेव्हा आमचं सरकार स्थापन होईल तेव्हा त्यांची भूमिका स्पष्ट होईल आणि त्याच्यानंतर त्याच्यावर बोलू आपण.
नाही, त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे.
सर, बहुजन विकास
भाजपने याआधीही काँग्रेसवरती आरोप केले होते की आंबेडकरांचा पराभव हा काँग्रेसनेच केलेला होता.
असं आहे, असं हे तर मी पण अनेक भाषणात सांगितलं आहे.
आता या आंबेडकरांना तुम्ही जवळ घेणार का?
भंडाऱ्याला पराभव केला, दादरला पराभव केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे संविधान आहे जे आम्हाला बदलण्याचा चार्जेस आमच्यावर लावले होते, आत्तापर्यंत ते संविधान त्यांनी साऱ्या देशभर लागू केलं नाही. काश्मीरमध्ये रिझर्वेशन नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लागू केलं होतं ते कुठं देशभर लागू होतं. आत्ता 2022ला ज्या टायमाला 370 हटलं त्या टायमाला देशभर संविधान लागू झालं आहे.
हा, त्यांच्या वंशजांना तुम्ही जवळ करणार का मग आता जे समोर पाऊल येत आहेत?
अरे असे हे बघा, बाळासाहेब जरी आमच्या अलायन्समध्ये नसले तरी त्यांच्याप्रती आम्हाला आदर आहे, पण त्यांचे जे काही मतदार आहे, समर्थक आहे, ते तर पूर्वीपासूनच आम्हाला मतदान देतात
हा हा,
सर सर बहुजन विकास आघाडीने तुम्हाला मागच्या वेळी पाठिंबा दिला होता जेव्हा आता सरकार बनलं त्यावेळी.
ना.
आता बहुजन विकास आघाडी त्यावर विनोद तावडेच्या प्रकरणामध्ये नाराज आहे, त्यांना संपर्क करणार आहात?
आमच्यावर कोणीही नाराज नाही, तुम्ही चिंता करू नका. आमच्यासोबत राहतील सगळे, जे पूर्वी आमच्यासोबत होते तेही येतील आणि जे नव्हते तेही आमच्यासोबत येतील, कारण सरकार आमचं बनणार आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
सर, ये जो